नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शी सोलापूर या ठिकाणी अवकालेली एकशे दोन क्विंटल, जास्तीत दर पाच हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती माजलगाव बीड या ठिकाणी अवकालेली एकशे त्र्याऐंशी क्विंटल, जास्तीत दर पाच हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती रिसोड या ठिकाणी अवकालेली दोनशे पंधरा क्विंटल, जास्तीत दर आहे पाच हजार सहाशे एकोणपन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे पासष्ट रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती नांदूर या ठिकाणी अवकालेली एकशे पंचेचाळीस क्विंटल, जास्तीत दर पाच हजार सहाशे पंधरा रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा.